गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती विसर्जनानंतर आपल्या सगळ्यांची अवस्था काहीशी अशीच असते. गणपती विसर्जनानंतर आपल्याला वेध लागतात ते शारदीय नवरात्रोत्सवाचे. खरं तर Navratra utsav किंवा दुर्गोत्सव वर्षातून दोन वेळा साजरा होतो. वसंत ऋतूत चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमी चैत्र नवरात्र आणि शरद ऋतूत अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी शारदीय नवरात्र. आपले सारे सण हे निसर्गाच्या लयीशी सुसंगत आहेत. तसंच नवरात्र उत्सवाचा देखील ऋतुचक्राशी घनिष्ठ संबंध आहे. वसंत ऋतूतील चैत्र नवरात्रात थंडी संपून तापमान वाढू लागलेलं असतं आणि शरद ऋतूतील शारदीय नवरात्रात पावसाळा संपून थंडी सुरुवात झालेली असते. हवामानात लक्षणीय बदल होत असल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी आपल्या संस्कृतीत उपवास, शुद्ध आहार, पूजा, व्रतवैकल्य यांचा समावेश केलेला आहे. याच काळात शेतीचा नवीन हंगाम सुरू होतो. निसर्गात चैतन्य भरलेलं असतं, म्हणून देवी शक्ती म्हणजेच भूशक्ती किंवा मातृशक्तीचं पूजन देखील केलं जातं. आध्यात्मिक साधनेसाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त आहे. हा सण म्हणजे आदिशक्तीची आराधना. हा उत्सव नऊ रात्री आणि दहा दिवस असा साजरा केला जातो. पण कधी कधी तिथीची वृद्धी किंवा क्षय झाला तर हा उत्सव आठ किंवा दहा दिवस साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर अतिशय उत्साहात हा उत्सव साजरा करतात. गुजरातमध्ये विशेषतः अंबा मातेची पूजा केली जाते. पारंपरिक वेशभूषा करून रात्री उशिरापर्यंत गरबा आणि दांडिया रास खेळला जातो. पश्चिम बंगालमध्ये विशेषतः दुर्गा पूजा मोठ्या प्रमाणात करतात. षष्ठी ते विजयादशमी हा उत्सवाचा प्रमुख काळ असतो. या काळात सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, नाटक सादर केलं जातं. तामिळनाडूमध्ये नवरात्री कोलू या नावाने हा उत्सव साजरा होतो. घरात पायऱ्या पायऱ्यांवर देवदेवतांच्या मूर्तींची रचना केली जाते. कर्नाटकमध्ये मैसूरला दसऱ्याचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतात. हत्तीवर देवीची मूर्ती हे येथील मुख्य आकर्षण असतं. आंध्र प्रदेशमध्ये बधुकम्मा या नावाने हा उत्सव साजरा होतो. फुलांच्या मोठमोठ्या रांगोळ्या या काळात काढल्या जातात. हिमाचल प्रदेशातील कांगडा येथे Navratra utsav साजरा होतो. ज्वालामुखी, चिंतपूर्णी, नयनदेवी या मंदिरात अनेक भाविक हा उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येतात.
उत्तर प्रदेशमध्ये रामलीला आणि दुर्गा पूजा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. रावण दहन हे येथील मुख्य आकर्षण आहे आणि महाराष्ट्रात हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट पूजून देवीची स्थापना केली जाते. या काळात उपवास, जप, पूजा, हळदी कुंकू, होम हवन, गोंधळ, जागरण यासारखे कार्यक्रम होतात. नऊ दिवस कन्यापूजन देखील केलं जातं. रोज देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. लहान मुलींसाठी खास भोंडला खेळला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस देवीची उपासना केली जाते. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने स्वबळावर सर्व देवांना आणि मनुष्यांना त्राहिमाम करून सोडलं होतं. धैर्य गमावून बसलेल्या देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची आराधना केली. प्रसन्न झालेल्या देवांच्या पुण्य प्रकोपातून एक दैवी शक्ती निर्माण झाली. ह्या शक्तीचा सांभाळ आणि पूजन करून देवांनी त्यांच्या दिव्य आयुधांनी तिला मंडित केलं आणि ह्या शक्तीने नऊ दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला. अर्थात असुरी शक्तीचा नाश करून दैवी शक्तीचा विजय झाला. म्हणूनच ह्या नऊ दिवसात प्रत्येक दिवसाचं असं विशेष महत्व आहे. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना समर्पित आहेत. चला तर मंडळी, उद्यापासून नऊ दिवस रोज भेटूया सकाळी दहा वाजता देवींच्या रूपांबरोबर.